मी अवतार चांगला नाही म्हणून व्लॉग नाही केला सर.
तुझ्या अवताराचा आणि माझ्या मोबाईलचा काय संबंध आहे?
मग मी दिसते ना त्याच्यात.
नमस्कार, आत्ताच आम्ही शूटिंगच्या ठिकाणी पोहोचलोय. तर आता बरेचसे म- मंडळी थांबलेले आहेत, त्यांच्याशी थोडं बोलू. तुम्ही
सर व्लॉग चालू केला ना, मी अवतार चांगला नाही म्हणून व्लॉग नाही केला सर.
तुझ्या अवताराचा आणि माझ्या मोबाईलचा काय संबंध आहे?
मग मी दिसते ना त्याच्यात. Hi, good morning.
ही कम कमून अजून अकरावी बारावी पोरी करते, जरा थोडी आता मोठी झाली.
बारावी तर थोडी हुशार असते.
आ? ती अजून बी बारीक होत चालली काय कारण आठवी नववीच्या वर.
दहावीच्या
आ खराब तर झालीच अन येईना ना, खराब तर झालीच.
ओळखू बी आहे ना पहिल्यांदा.
परत ते अजून ना त्या हरकती म्हणतात ना, नोटंकी तिची.
जास्त येत काय दोन तीन दिवसात कळलच.
हा
नाही अजून थांबू चल ना.
कळणच कळणार, चल तिकडे चल.
तर आम्ही एक मिनिटात घरून आलो काजलच्या.
कुणाच्या घरून? अजून घरीच जायचंय का?
ए, घरी कशाला आवरा लवकर, एवढा उशीर म्हणल्या कसं.
ह्या मॅडमची साडी तुमच्याकडे आहे?
कुणाच्या? मी नाही फे घेतली कुणाची.
संदीप सर
हा मी नाही घेतली कुणाची. गाडी लय भारी राव, चित्ताची.
तरी घेऊन आलो.
नवीनच काल घेतली.
कालच घेतली होय.
हा.
हो मित्र, अभिनंदन तुझं. मी बनलो ना गाडी ब- भारी वाटली की उगाच ते पुजलेलंच बघितलं नाही मी ते.
हा ना.
हा म्हणा.
कसा गेला प्रवास?
आता गाडी चालल्यामुळे काय नाही वाटलं आम्हाला.
काहीच नाही ना.
नाही नाही.
हा,
कितीपर्यंत बसली गाडी?
त्याला सांगायचंच नाही तिथं.
आता काय इमानासारखीच पळायसारखी ती.
माणूस आता विषयच नाही.
हा मग काय,
आईला मग ती नाही लागा जमायत लागा पुढं मग. नाही ना, मग लय गर्दी असते लागा.
फक्त एकटं नको फिरू.
ते सिटी
काल
हा हा मग ती एकटं नको फिरू म्हणलं.
सिटी एक माग आहे ना.
नाही भेटली आज. काका ती गेली ती
कर्जतला राहून मग एकटं फिरल्याच फील नाही आलं पाहिजे थोडं.
ते एकदा आत गेलं का
हा,
हे मला म्हण.
तीन तीन एक तास लागतात बघायला.
दोघांना एकटंच पाहिजे, एकटंच पाहिजे.
एकच बसावा ते फक्त ऋषीला समाजलं पण
आज नंबर लागत नाही, आज रविवार आहे आणि सगळी गर्दी गर्दी असते.
दोन नको, मध्ये कशाला दुसरा.
मला आवडलं पण हे लोकेशन लय भारी. वस्तीच नाव काय आहे?
लवकर तितकं लवकर आपला फायदा आहे.
व्यवस्थित दांडेवाडीच आहे पण.
दांडेवाडीचे ना?
हा,
एक नंबर आहे. ती पलीकडे बंगले आणि ते लय पैसेवाले माणसं आहेत का नको इकडे?
काय उपयोग व्हायचा नाही परत जाऊन मग.
केसायचं घर, केसायचं घर
हा ती पलीकडलं ना, तरीच वाटलंच.
टायमिंग पण भेटला पाहिजे.
आपलं जवळ, इथं जवळ ही काय घरचं.
ते कोणाचं? तुझं घर आहे?
हा,
हो हो.
येतो मी.
चालू आहे म्हणजे काम चालू आहे.
आता तू शूटिंगला चालला की इथं आहे शूटिंगला?
काय इथं.
शूटिंगलाच आहे ना?
हा, आता तीन दिवस सुट्टी घेतली.
बरं बरं. तो का अशा अशी किती वर्षात करशील काय ना आता खडखड खडखड करणार गाडी
हा, लागेल. अं,
ही सश हा हा
ओ सर, तुमचा लय फॅन आहे राव मी. रात्रीच तुमची शूटिंग बघितली, ती
हो, विशेष नाही.
कोणती हो?
धोंड खाल्ला तर.
हा, दोंड खायला जात आणि ते लॉक झाला मग शूटिंग.
हा का?
आता
Z five.
ते फोटोग्राफीला चांगला ना?
हा.
हम्म. आमचा गडी गेला बाबा आताशी. चालू तूच चालू, तूच चालू कर. कॅमेरा तू कधी आम्हाला चालवायचा? ऐक ना अरे, मी लेन्स नाही ना, माझ्याकडे काहीच नाही आता.
नको काढू, थोड्या वेळाने काढू आपण.
फोटो घे बरं एक.
बरं बरं.